Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
कॅन्सरसारख्या आजाराला झुंज देत सुप्रसिद्ध शेफ नीता अंजनकर यांनी आज एक हजार किलोची आंबील तयार करण्याचा उक- उपक्रम केलाय. आशिया बुक ऑफ रेकॉर्डच्या ज्युरीनी आज या उपक्रमाची नोंद घेतली. सुप्रसिद्ध शेफ नीता अंजनकर यांना दहा वर्षाआधी ब्रेस्ट कॅन्सरच्या भयंकर आजारानं विळखा घातलेला. मात्र या आजारावर मात करत पुन्हा एकदा त्यांनी एक महिन्यापूर्वी फुफ्फुसाच्या पुन्हा एकदा कर्करोगानं त्यांना कचाट्यात ओढलं. पाहूयात याबाबत सविस्तर बातमी.
तरी देखील त्यांनी या रोगाला हसत हसत पुढे जाऊन एक हजार किलोची आंबील तयार करण्याचा विक्रम करण्याचं धाडस दाखवलं. आज त्यांनी हा विक्रम देखील पूर्ण केला आहे. भरड धान्याची आंबील करण्याचा उपक्रम त्यांनी ठरवला. कर्करोगाशी झुंज देणाऱ्या कॅन्सर वॉरियरसाठी हा उपक्रम त्यांनी केल्याचं नीता अंजनकर यांनी सांगितलं. आशिया बुक ऑफ रेकॉर्डने या उपक्रमाची नोंद घेतली आहे. रोग कितीही मोठा असला तरी आपण त्याला हसत हसत पुढे जावं, असा सल्ला या निमित्ताने नीता अंजनकर यांनी दिला आहे.
तरी पण ती एनर्जी जी आहे ती मी कायम ठेवलेली आहे आणि हा उपक्रम मी कॅन्सर पेशंटसाठी केलेला आहे आणि याच्यापुढे असेच उपक्रम करत राहील. आणि आजचा दिवस माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस आहे.
मॅडम, कर्करोगातून अ, तुम्ही मुक्त झालेले आहात, त्याला मात केलेली आहे. हे दिवस कसे होते आणि तुम्हाला वाटलं होतं का की तुम्ही
मुक्त मुक्त नाही झालेली आहे मी. दहा वर्षापूर्वी मला कॅन्सर झाला होता. पाच सहा वर्षापूर्वी मी मुक्त झाली होती. म्हणजे दहा वर्षापूर्वी मला आत्तापर्यंत वाटत होतं की मी मुक्त झाली आहे, पण पुन्हा मला कॅन्सर आलेला आहे आणि तो लंग्समध्ये आहे. पण मी त्याला हसत समोर गेलेली आहे. आला आहे तर आला आहे, हसत जा किंवा रडत जा हे तुमच्या हातात आहे. आणि मी त्याला हसत समोर गेलेली आहे. त्याच्यामुळे मेडिसिन तुमचं काम करतं तुमच्यावरती. तुमचं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड हे मेडिसिनपेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणूनच मी आज माझ्या सात किमो झाल्यानंतर मी आज स्टँड होते आहे आणि हा विक्रम केलेला आहे. आणि हे माझ्या सगळ्या कॅन्सर पेशंटसाठी किंवा सगळ्यांसाठी एक मोटिवेशन म्हणून मी केलेलं आहे.
नीता मॅडम, वाटलं होतं का अशा प्रकारचा कुठला उपक्रम आपण करणार आहोत किंवा?
मा पहिल्यांदा तर मी नाही म्हटलं होतं सरांना की सर आता काही नाही, आता मी ठरवलं होतं की घुमेंगे फिरेंगे ऐश करेंगे वगैरे, पण सरांनी मला म्हटलं की नाही करायचं आहे, तर मी अगदी केला. आणि thank you, thank you so much.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.